पुरणपोळी बघितली की भल्या भल्यांच्या तोंडाला पाणी आल्याशिवाय अजिबात राहत नाही. तर आज आपण पारंपरिक पण खूप साध्या सोप्या पद्धतीत गुबगुबीत, लुसलुशीत आणि अगदी काठोकाठ भरलेली पुरणपोळी कशी बनवायची आहे त्याची रेसिपी बघणार आहोत. तुम्ही पुरणपोळी बनवताना तुमचं पुरण पातळ होतं का, किंवा पोळी लाटताना ती फाटते का, किंवा पुरण बाहेर येतं का, पुरणपोळी थंड झाल्यानंतर ती कडक होते का, पाटा वरवंटा असेल, मिक्सर असेल किंवा कोणतंही पुरण यंत्र न वापरता एका वेगळ्या पद्धतीत आणि खूप साध्या सोप्या पद्धतीत आज आपण पुरणसुद्धा तयार केलेलं आहे. म्हणजे न वाटता पुरण तुम्हाला घरामध्ये तयार करता येणार आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण पुरण बनवण्यासाठी कुकर घेतलेला आहे, कारण कुकरमध्ये अगदी अर्धा तासात संपूर्ण पुरण तुमचं तयार होतं. तर कुकरला आपण इथे दोन कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः चारशे ग्राम प्रमाणात अनपॉलिश चणा डाळ घेतलेली आहे. पुरणपोळीसाठी शक्यतो अनपॉलिश चणा डाळ घ्या, एक तर चवीला पोळ्या छान लागतात आणि शिजायला अगदी पटकन शिजते. तर इथे आपण दोन कप चणा डाळ घेतलेली आहे. घरातल्या एखाद्या कोणत्याही वाटीच्या प्रमाणाने घेतलेली सगळी जिन्नस तुम्ही मोजून घेऊ शकता. डाळ आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ चोळून चोळून धुवून घ्यायचं आहे. अशी डाळ स्वच्छ धुवून घेतली की ज्या कपाने तुम्ही चणा डाळ मोजून घेतलेली होती ना, आपण इथे कपाने मोजून घेतली, तुम्ही जरी वाटीने घेत असाल तर याच कपाने तुम्हाला पाणी सुद्धा घ्यायचं आहे. तुम्हाला तर माहीतच आहे, चणा डाळ शिजवून जे पाणी उरतं त्यापासून आपण कटाची आमटी तयार करतो. आता तुम्हाला कटाची आमटी करायची असेल तर दोन कप चणा डाळीसाठी साधारणतः चार ते साडेचार कप आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. जर तुम्ही एखाद्या वाटीने घेत असाल तर यानेच तुम्हाला घेतलेलं पाणी सुद्धा मोजून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही अंदाज असेल तर अंदाजे सुद्धा घेऊ शकता. जर कटाची आमटी करायची नसेल तर इथे तुम्ही तीन कप दोन कप डाळीसाठी पाणी वापरू शकता. चवीपुरतं मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यामुळे एक तर डाळीला चव छान येते आणि डाळ शिजायला पटकन शिजते. सोबतच बऱ्याचदा काय होतं, कुकरला डाळ शिजवत असताना पाणी सगळं वर येतं, म्हणून दोन चमचे यामध्ये साधं तेल घालायचंय. तेल घालून असं छान एकजीव केलं की यामध्ये अजिबात कुकरला वर पाणी येत नाही. आता झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर एक सात ते आठ शिट्या आपण काढून घेणार आहोत. म्हणजे डाळ आपल्याला मध्यम आचेवर सात ते आठ शिट्यांमध्ये चांगली मऊसूत शिजून तयार मिळते. लक्षात असू द्या, गॅस खूप जास्त मोठा करू नका, नाही तर पटकन पाणी यातलं आटलं जातं. सात ते आठ शिट्या झालेल्या आहेत. कुकर संपूर्ण थंड झाला, शिट्टी वर आली की तरच आपल्याला याचं झाकण काढायचं आहे, नाहीतर डाळ तुमची आतमध्ये कच्ची राहू शकते. बघू शकता डाळ ही किती मऊसूत छान शिजलेली आहे. पुरण जर तुम्हाला न वाटता तयार करायचं असेल तर अशीच ही तुम्हाला डाळ परफेक्ट शिजवावी लागणार सात ते आठ शिट्यांमध्ये. तुमच्या कुकरला अशी डाळ शिजायला लागते त्यानुसार तुम्हाला यामध्ये शिट्ट्या घ्यायचं आहे. आता पटकन आपण एखाद्या चाळणीवर किंवा जाळीवर ही डाळ अशी उपसून ठेवणार आहोत. डाळ अशी उपसून साधारणतः एक दहा मिनिटं आपण असंच ठेवून देणार आहोत. म्हणजे यातलं सगळं जास्तीचं पाणी सगळं खालच्या टोपामध्ये जातं आणि खालच्या टोपातलं जे पाणी असतं ना त्यातसुद्धा खूप फ्लेवर, अर्क आणि चव असते. यापासून आपण कटाची आमटी तयार करू शकतो.
कटाची आमटी कशी तयार करायची कालच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्ही तो व्हिडिओ अजून पाहिला नसेल तर नक्की पहा, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे, तर हा व्हिडिओसुद्धा नक्की पहा. डाळ निथळ ठेवत साधारणतः दहा पंधरा मिनिटं झाली, यातलं सगळं पाणी निघून गेलेलं आहे. आता सेम कुकरमध्ये आपण ही डाळ काढून घेतलेली आहे. बघू शकता अगदी मिळण्याप्रमाणे मौसूद डाळ तुमची शिजलेली आहे. अशी डाळ जर तुमची मौसूद शिजली ना तर अजिबात कोणताही पाटा वरवंटा, पुरण यंत्र किंवा मिक्सर वगैरे लागत नाही. डाळ अशी काढून घेतली की व्यवस्थित आपल्याला हे चांगलं असं हाटून घ्यायचं किंवा थोडंसं असं मॅश करून घ्यायचं आहे. आणि हे सुरुवातीलाच आपल्याला करून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ घातल्यानंतर याच्या गुटाळ्या होणं शक्य नसतं. असं हे छान एकत्र करून घेतलं की सारख्याच कपने आपण इथे दीड कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः तीनशे ग्राम प्रमाणात गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. चारशे ग्राम डाळीसाठी तीनशे ग्राम गूळ अगदी परफेक्ट आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर गूळ वाढवू शकता, कमी हवा असेल तर थोडंसं कमी करू शकता. गूळ घातल्यानंतर गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि मध्यम आचेवर याला अगदी तळापासून ढवळत असं छान आपण ढवळून घेणार आहोत. आता हे ढवळायचं किती ते सुद्धा सांगते. साधारणतः गूळ संपूर्ण यामध्ये विरघळेपर्यंत, म्हणजे अगदी छोटे छोटे तुकडे केले की अगदी पाच सहा मिनिटात हे छान विरघळतं. जर गुळाचे तुम्ही मोठे मोठे तुकडे करत असाल तर एक आठ ते दहा मिनिटं लागू शकतं, पण शक्यतो अगदी बारीक बारीक तुकडे करून घ्या, म्हणजे पटकन हे चांगलं यामध्ये एकजीव होतं. असं छान एकजीव झालं, गूळ यामध्ये एकजीव झालं की थोडंसं मिश्रण तुमचं पातळ झाल्यासारखं तुम्हाला दिसत असेल. या समस्या तुमच्यासोबत सुद्धा नक्कीच होत असेल तर अजिबात घाबरायचं नाही, तर त्याला पर्याय म्हणून सुद्धा मी तुम्हाला पुढे सुचवलेला आहे. मध्यम आचेवर एक तीन ते चार मिनिटातच अगदी तळापासून ढवळत गूळ संपूर्ण डाळीमध्ये विरघळलेला तुम्हाला इथे दिसत असेल. बघू शकता अगदीच मौसूद झालेला आहे. आता काय करायचंय, घरातला एखादा तांब्या घ्या किंवा तुम्ही ग्लास घेऊ शकता. तांब्याने आपण हे असं छान मॅश करत जाणार आहोत. लक्षात असू द्या, हे मॅश करत असताना गॅस अगदी मंद ठेवलेला आहे आणि मंद आचेवरच गरम गरम असताना हे पटकन छान असं मस्त मॅश होतं. तुमच्याकडे तांब्या तर नसतील, कारण हल्ली तांबे दिसतातच कुठे. तांब्याऐवजी पावभाजी मॅशरने जरी केलं तरी सुद्धा चालू शकेल. तर बघू शकता एक सात ते आठ मिनिटात हे संपूर्ण असं छान यामध्ये मस्त मौसूद झालेलं तुम्हाला इथे दिसत असेल. आता तुम्हाला जर असं तांब्याने किंवा पावभाजी मॅशरने करायचं नसेल तर हे मिश्रण गरम असतानाच मिक्सरच्या भांड्याला थोडं थोडं काढून घ्यायचं आहे आणि फिरवून तुम्ही हे करू शकता. तुम्हाला जी पद्धत आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही हे करू शकता, पण मला ही पद्धत अगदी सोपी वाटते. फक्त डाळ तुम्हाला अगदी मौसूद मिळण्याप्रमाणे शिजवून घ्यायची, म्हणजे असं हे मिक्सर किंवा तुम्हाला कोणताही पाटा वरवंटा पुरण यंत्राची अजिबात गरज लागत नाही. गॅसची फ्लेम अजूनही मंद आहे, बघू शकता. फक्त थोडीशी आता वाढवायची आहे आणि मध्यम आचेवर हे जे तुम्हाला पुरण थोडंसं पातळ दिसतंय ना, तसं हे पुरण तुमचं सुद्धा होत असेल. आता काय करायचंय, मध्यम आचेवर अगदी तळापासून ढवळत याचा जोपर्यंत पिठासारखा गोळा होत नाही तोपर्यंत तुम्हाला हे चांगलं असं हे हटवून घ्यायचं आहे.
जसजसं तुम्ही हे शिजवून घ्याल तसतसा तुमचा हा पिठाच्या गोळाप्रमाणे याचा घट्ट गोळा व्हायला सुरुवात होतं. तुम्ही इथे बघू शकता तर असा हा गोळा आपला तयार झाला आहे. तर इतकं शिजवण्यासाठी मला बरोबर सात ते आठ मिनिटं लागलेली आहेत. आता तुम्ही बघू शकता, आता याला ओळखण्याची सुद्धा एक पद्धत असते बरं का. हाताला थोडंसं साजूक तूप लावलंय, हातावर अशी गोळी करून बघितली की अगदी व्यवस्थित गोळी होते, अजिबात तुमचं हे पुरण बिलकुल पसरत नाही, म्हणजे परफेक्ट तुमचं हे पुरण तयार झालंय. माझ्या आजीची सुद्धा तुम्हाला एक पद्धत दाखवते, म्हणजे माझी आजी सुद्धा या पद्धतीने पुरण तयार झाले की नाही हे बघायची. तर घरातला कोणताही उलथान असेल किंवा पळी असेल असं हे मध्यभागी ठेवायचं आहे. जर हे असंच्या असंच उभं राहिलं की तुमचं पुरण परफेक्ट झालेलं आहे असं समजावं. जर तुमची ही पळी अशी हलत असेल तर तुमचं पुरण थोडंसं पातळ झालेलं आहे असं समजावं. त्यानुसार तुम्हाला थोडंसं आणखीन शिजवून घ्यायचं आहे. तर ही पद्धत तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. तर असं हे पुरण आपलं अगदी साध्या सोप्या पद्धतीत कोणतंही मिक्सर वगैरे न वापरता तयार झालंय. पुरण संपूर्ण तयार केलं की थोडंसं पंख्याखाली थंड करून घ्यायचंय आणि एक आठ ते दहा मिनिटात थोडंसं हे घट्ट व्हायला सुरुवात होतं. तर अजिबात कोणतीही जास्तीची खटाटोप न करता खूप साध्या सोप्या पद्धतीत पुरण न वाटता असं हे पुरण तुमचं तयार झालेलं आहे. अगदी मौसूद आहे, बघू शकता मस्त आहे. तर पुरण बनवण्याची ही वेगळी आणि सोपी पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. दुसरीकडे गव्हाच्या पिठाची आपण कणिक भिजवून घेणार आहोत. त्यासाठी तीन कप गव्हाचं पीठ घेतलंय, त्यामध्ये चिमूटभर आपण हळद घातलेली आहे, न घालता सुद्धा तुम्ही तयार करू शकता. चवीपुरतं मीठ घालून छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं लागेल तसं पाणी घालायचं आहे आणि तुम्हाला याचा मौसूद गोळा जसा चपातीचा गोळा मळतो ना अगदी तसा गोळा आपण याचा मळून घेतलेला आहे. इतकं पीठ मळण्यासाठी मला एक कप भर पाणी लागलेलं आहे. तसा हा चपातीच्या पिठाप्रमाणे मौसूद पिठाचा गोळा आपण मळून घेतलेला आहे. आता बऱ्याचदा काय होतं, पोळी लाटताना बऱ्याचदा ती फाटते, मग अशा वेळेस एक ट्रिक आहे. तर तुम्ही इथे एक तीन ते चार चमचे आपण इथे साजूक तूप घातलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही इथे तेल जरी वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. तीन चमचे तूप घालून याला छान आपण जमेल तितका जोर लावत लावत छान पीठ मौसूद मळून घेणार आहोत. असं केलं की पिठाच्या अगदी आतपर्यंत चांगलं तूप मुरलं जातं, एक तर फ्लेवर आणि चव छान येते, सोबतच तुमची पोळी लाटताना अजिबात फाटत नाही. म्हणून ही ट्रिक तुम्ही नक्की करून पहा. बघू शकता अजून इतकं मस्त हलकं फुलकं पीठ झालेलं आहे, जाळी सुटलेली आहे. पीठ छान भिजल्यानंतर आणखीन हे मस्त मौसूद होतं. आता हे पीठ आणखीन थोडंसं आपण मळून घेणार आहोत आणि याला साधारणतः एक दहा पंधरा मिनिटांसाठी आपण भिजत ठेवणार आहोत. पुरण बनवण्यापूर्वी जरी तुम्ही पीठ भिजवून ठेवलं तरी सुद्धा चालू शकेल. म्हणजे काय होईल, संपूर्ण पुरण तयार होईपर्यंत पीठ मस्त तुमचं भिजलं जाईल. आता याला झाकण लावून एक थोड्या वेळासाठी आपण ठेवून देणार आहोत. पीठ भिजून साधारणतः पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत. बघू शकता पीठ भिजल्यानंतर असं मस्त फुललेलं आहे, आणखीन हे मस्त मौसूद झालेलं आहे आणि अगदीच हलकं फुलकं तुम्हाला इथे दिसत असेल. असं हे पीठ पुरण बनवण्यासाठी अगदीच परफेक्ट आहे. थोडंसं मळून घेणार आहोत आणि आवडीप्रमाणे याचे आपण गोळे करून घेणार आहोत. आता पोळी तुम्हाला जितकी लहान मोठी लागत असेल त्यानुसार तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचे गोळे करून घ्यायचे आहे.
पुरणापेक्षा थोडी छोटी गोळी आपल्याला करून घ्यायची आहे, कारण पुरण जर थोडंसं मोठं घेतलं की तुमची पोळी अगदी गुबगुबीत काठोकाठ मस्त तुमचं पुरण भरलेली तयार मिळते. तर अशी ही आपली पूर्वतयारी झालेली आहे. थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हातावर अशी छान छोटीशी पारी करून घ्यायची आहे. तुम्हाला जर अशी ही पारी जमत नसेल तर अशी ही पाचही बोटं एकत्र आणत बोटांची मूठ करायची आहे आणि त्याच्या मध्यभागी ना आपल्याला अशी ही त्याची पारी करून घ्यायची आहे. म्हणजे ही पद्धत आवडेल तर या पद्धतीने तुम्ही हे करू शकता, अगदी सोपी आहे. आणखीन एक पुढे पद्धत दाखवलेली आहे, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. मध्ये असा हा पुरणाचा गोळा ठेवलेला आहे. आता मध्ये तुम्ही इथे बघू शकता असे हे अंगठ्याने आपण हे दाबत दाबत पुरण आतमध्ये सारत पारी वर करत असं हे आपल्याला करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये बघू शकता या अंगठा आणि अंगठ्याच्या शेजारचं जे बोट असतं ना त्या बोटाने आपल्याला हे असं छान करून घ्यायचं आहे. जसं आपण मोदकांसाठी करतो ना अगदी त्याप्रमाणे अशी ही वर अशी छान कळी आली पाहिजे. वर जी कळी येते ती सुद्धा अशी दुमडत आपल्याला यावर चिटकून ठेवायची आहे, अजिबात ती कापून वेगळी करायची नाही. आता ज्या बाजूने तुम्ही बाजू बंद केलंय त्या बाजूनेच तुम्हाला लाटून घ्यायचंय, म्हणजे तुमची पोळी शंभर टक्के फाटत नाही, परफेक्ट तयार होते. ही खूप खास ट्रिक आहे, लक्षात असावी. आता काय करायचंय, पिठामध्ये चांगलं आपलं हे घोळवून घेणार आहोत. असं हे पिठामध्ये आपण छान घोळवून घेतलं. आता काय करायचंय, एक तर किचन प्लॅटफॉर्मवर करू शकता, पोळपाटावर करू शकता, ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. एक सारखं छान होण्यासाठी सगळीकडे पुरण व्यवस्थित लागण्यासाठी आपण हे हाताने भाकरी थापतो ना त्या पद्धतीने छोटीशी पुरी करून घेतली. आता घरातल्या या लाटण्याच्या साहाय्याने अगदी हळूहळू अगदी नाजूक नाजूक हाताने अजिबात जोर न लावता तुम्हाला हे लाटून घ्यायचं आहे. मध्ये तुम्हाला जर असं दिसेल पुरण बाहेर वगैरे येते तर थोडंसं पीठ भुरभुरू शकता आणि याला अगदी व्यवस्थित तुम्ही लाटून घ्यायचं आहे. पुरणपोळी बनवताना फक्त कॉन्फिडन्स ठेवायचा, थोडीशी प्रॅक्टिस करायची, आपसूकच जमतं. मला तर कोणीच पुरणपोळी शिकवली नव्हती, तरी सुद्धा मला लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा ही पुरणपोळी मी घरामध्ये तयार केलेली होती. तर अशी ही पुरणपोळी अगदी हलक्या हलक्या हाताने पातळ लाटून घेतलेली आहे. गरम तव्यावर आपण भाजून घेणार आहोत. सुरुवातीला तवा चांगला गरम करून घेतलाय. मोठ्या आचेवरच एका बाजूने एक दोन मिनिटं आपण बाजू थोडीशी सुकेपर्यंत वरची उलथून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने पटकन आपण याला साजूक तूप लावून घेणार आहोत. लक्षात असू द्या, पुरणपोळी भाजत असताना मोठ्या आचेवरच आपल्याला भाजून घ्यायचंय.
तर तुम्ही इथे बघू शकता
आपली पहिलीच पुरणपोळी मस्त फुग्यासारखी टम्म फुगलेली आहे, अगदी परफेक्ट झालेली आहे. जिथून कुठून हवा वगैरे जात असेल ना, थोडीशी वाफ वगैरे जात असेल तिथे दाबून ठेवायचंय, म्हणजे ही छान फुलायला मदत होते. साजूक तूप आवडीनुसार दोन्ही बाजूने थोडं कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता.
एकदम परफेक्ट खूप साध्या सोप्या पद्धतीत आज आपण पुरणपोळी
कशी तयार करायची ते बघितलेलं आहे. तर अशी ही पहिल्या पद्धतीत पुरणपोळी आपली परफेक्ट अशी फुगलेली आहे. आता दुसऱ्या पद्धतीत म्हणजे ज्यांना पुरणपोळी बनवायला जमत नाही ना, तर त्यांच्यासाठी पुरणपोळी कशी बनवायची ते सुद्धा बघणार आहोत.
त्यासाठी एक कणकेचा गोळा घेतलाय, सुक्या गव्हाच्या पिठात घोळवून घेतलेला आहे. दुसरीकडे एखाद्या पोळपाटाला कॉटनचा रुमाल किंवा एखादं कापड आपण घट्ट बांधून घेतलेलं आहे. म्हणजे पहिल्यांदा जर तुम्ही पुरणपोळी करायला घेत असाल ना तर या पद्धतीने नक्की करून पहा, शंभर टक्के तुम्हाला जमणारच. तुम्ही जरी बॅचलर असाल तरी सुद्धा जमणारच. तर अशी ही सुरुवातीला छोटी पुरी करून घेतली आहे. असा हा आपण पुरणाचा गोळा करून घेतलाय. मोदक कसा आपण करतो असा ह्या पारीप्रमाणे त्या पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही मोमोज तर केलेच असतील तर त्या पद्धतीने करून घ्यायचं आहे. वरची शेपटी सारख्याच पद्धतीने यावर दाबून ठेवायची आहे आणि पिठामध्ये चांगलं आपण हा घोळवून घेतलेला आहे. पुन्हा आपण थोडासा भाकरीप्रमाणे थापून घेणार आहोत, म्हणजे अगदी कडेपर्यंत पुरण चांगलं पसरलं जाईल आणि यावर तुम्हाला अगदी न चुकता बिनधास्तपणे पुरणपोळी तयार करता येईल. हवं असेल तर पोळपाट तुम्ही असं हे सरकवून घेऊ शकता आणि जरी तुम्ही पोळी अशी वर खाली केली तरी सुद्धा चालू शकेल. यावर अजिबात तुमची पोळी चिकटणार नाही. तुम्हाला जर विश्वास नसेल तर तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि शंभर टक्के तुमची पुरणपोळी परफेक्टच होणार, अजिबात ती चिकटणार नाही. तर मी व्यवस्थित याला पातळ छान लाटून घेतलेला आहे आणि सेम पद्धतीत आपण याला भाजूनसुद्धा घेणार आहोत. तुम्हाला जी पद्धत आवडत असेल त्या पद्धतीने नक्की करून पहा, पण यंदाच्या होळीला ही पुरणपोळी तुम्ही तुमच्या हाताने एकदा नक्कीच करून पहा. पुरणपोळी भाजण्याची सेमच पद्धत आहे. दोन्हीकडून मोठ्या आचेवर एक तीन ते चार मिनिटं आपण भाजून घेणार आहोत. एका बाजूने भाजत आली की दुसरीकडे थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि मोठ्या आचेवरच आपण ही पुरणपोळी छान भाजून घेणार आहोत. बघू शकता दुसरी पुरणपोळी सुद्धा आपली मस्त टम्म फुगलेली आहे. अशी ही पुरणपोळी तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. तर आपण घेतलेल्या दोन कप किंवा चारशे ग्राम चणा डाळीपासून साधारणतः एक पंधरा ते सोळा मध्यम आकाराच्या पुरणपोळ्या तयार होतात. तुम्हाला जास्त करायचं असेल तर प्रमाण तुम्ही वाढवू शकता. अगदी सारख्याच पद्धतीने प्रत्येक पुरणपोळी आपली छान फुलतच आहे. यातल्या मी काही पुरणपोळ्या तुम्हाला करून दाखवलेल्या आहे. पुरणपोळी म्हटलं की साजूक तुपाची वाटी तर आलीच पाहिजे, कारण साजूक तुपाशिवाय पुरणपोळी अपूर्णच. अशी ही पुरणपोळी तयार झालेली आहे. मस्त गुबगुबीत लुसलुशीत, तोंडात टाकताच विरघळणारी, अगदी वयस्कर मंडळीसुद्धा असतील ना ते सुद्धा अगदी आवडीने आणि बिनधास्त खातील अशी मस्त पुरणपोळी आपली तयार झालेली आहे. आपली पुरणपोळी कशी झाली ते सुद्धा बघणार आहोत. तत्पूर्वी पुरणपोळीचा रंगसुद्धा छान आलेला आहे, सुगंध तर अप्रतिमच आहे. मस्त गुबगुबीत लुसलुशीत अशी पुरणपोळी तयार झालेली आहे. अगदी काठोकाठ मस्त पुरण भरलेलं आहे. कोणतीही पुरणपोळी उचला, अगदी काठोकाठ मस्त पुरण भरलेली आहे आणि पुरणाने भरलेली पुरणपोळीच खायला मजा येते. तर अशी ही गुबगुबीत लुसलुशीत आणि अगदी काठोकाठ भरलेली पुरणपोळी आपली तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.